नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगलकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आपण केदार मामाच्या धाब्यावर आलेलो आहोत मोरोशीला. murbad कडनं हे कमीत कमी 25 ते 30 किलोमीटरवर आहे. केदार मामाचा dhaba फक्त स्पेशल हंडीसाठी आहे. स्पेशली फक्त हंडीच मिळते. मी त्यांना विचारलं अजून काय मिळतं का तुमच्याकडे, तर नाही, स्पेशली आपल्याकडे फक्त हंडी मिळते. तर आज आपल्याला त्यांची स्पेशल हंडी टेस्ट करायची. बघा केदार मामाचा dhaba, छोटासा dhaba आहे. हे बघा, इथे एक टेबल आहे, इकडे आतमध्ये पण 4-5 टेबल आहे असं आहे. आणि इथे फक्त स्पेशालिटी गावठी कोंबड्याची आहे. गावठी कोंबडे, तर आपण एक चांगला गावठी कोंबडा काढा ना, तरी किती कसा असेल किलो?
1 किलो बरोबर.
1 किलोपर्यंत असेल. आणि आपला रेट काय आहे त्याचा?
1100.
1100 रुपये. काढा एक चांगला काढा एकदम. तुमचं नाव कसं आहे? तुमचं नाव, तुम्ही मालक आहात?
हां.
ओके, काय नाव आहे तुमचं?
कैलास केदार.
कैलास केदार. ते आपल्यासाठी कोंबडा काढतात एक चांगला आणि दाखवतील कोंबडा. हे बघा, हां, हा 1 किलोपर्यंत येईल ना?
हां.
1100 रुपये प्राईज आहे.
हां.
ओके, ठीक आहे. एक अर्धा सुक्का अर्धा रस्सा.
हां.
ठीक आहे. समोर केदार मामा आहेत आणि केदार मामा स्वतः हंडी बनवतात, तर ते आपल्याला आता चिकनला भुजून दाखवतील. आपण स्पेशली त्यांच्याकडे आलेलो आहोत ही हंडी खायला. तर असं गावठी कोंबडा हा कितीचा आपण म्हणजे 1.25 किलोच्या वर होता,
हां, 1 किलो, 1.25 किलो जास्त.
1.25 किलोचा होता. आणि तो आता आपण भुजून अर्धा आपण सांगितलेल्या सुक्यामध्ये आणि अर्धा रश्श्यामध्ये हंडी. आणि यांची स्पेशली फक्त हंडी आहे. लांबून लांबून बदलापूर, अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली इकडनं लांबून लांबून पब्लिक येते इथे हंडी खायला. त्यामुळे मी पण आज आलेलो आहो आणि बघूया हंडी कशी बनते ती. हां, तेलापासून आपण स्टार्ट केलेलं आहे. आणि इथे बघा, आपण हा पूर्ण कापून घेतलेला आहे, त्यात पाय पण आहे. काका फक्त त्यातलं डोकं काढून टाका, आमच्यातनं डोकं नाही खात.
मी तरी कडा आलो.
हां बस, बाकी चालेल. आणि हे बघा, हंडी आपण चालू केलेली आहे बनवायला. तर स्टार्ट आपण दालचीनपासून करतोय, त्याच्यानंतर जिरा.
जिरा,
हे बघा, दालचीन आणि जिरा टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहे?
कांदा.
कांदा घ्या टाकून. ओके, हे बघा,
हां, लाल झाले त्यानंतर मग
हा हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये वाटण टाकून घेतोय. वाटणामध्ये काय काय काका याच्यामध्ये?
अद्रक, लसूण
अद्रक लसूणची पेस्ट, अख्खा गरम मसाला, भाजलेला कांदा आणि खोबरं.
आणि अख्खा गरम मसाला, हां हां, खोबरं.
ओके. हे तुम्ही किती वर्ष बनवताय तरी?
10-12 वर्ष.
10-12 वर्ष झाली. मिक्स करून घ्या. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतोय, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपण त्याच्यात घरगुती मसाला आहे, तरी मसाला आहे, धना पावडर आणि हळद आहे, ती टाकतोय. ती चांगली आपल्याला भाजून घ्यायची आहे. पाणी टाकतो त्याच्यामध्ये. अजून याच्यात काय माल मटेरियल नाही जाणार, एवढंच.
नाही नाही, एवढं.
आता आपण त्यामध्ये चिकन टाकून घेतोय. आणि काकांकडे पद्धत अशी आहे की 1 तास पूर्वी ऑर्डर द्या आणि तुम्हाला मग ऑर्डर बनवून मिळेल. तर मी त्याच्यात फोन नंबर तुम्हाला मेन्शन करतो, तुम्ही फोन करून ऑर्डर द्या. मस्त असा चांगला सुगंध सुटलाय मसाल्याचा, छान. आणि तो असा घरगुती मसाल्याचा सुगंध एकदम मस्त व्यवस्थित येतो आणि टेस्टला पण चांगली देईल. आता आपण पाणी ओतून त्याला कुकर देणार आहोत. तरी 4 शिट्या की 4 ते 5 शिट्या गावठी कोंबडा असल्यामुळे.
हां, 4-5 शिट्ट्या.
आणि आपल्याला बघायचं आहे मग तो कसा बनणार, तो टेस्ट सांगायची आपल्याला. आणि या ठिकाणी आवर्जून या, कारण की इथे फक्त स्पेशालिटीच हंडी आहे, दुसरी इथे काय दिलं जात नाही. तर जे पण आहे ते बेस्टच मिळणार. हे बघा, असं कुकर लावलेलं आहे. आता आपल्याला 20 मिनिटं लागतील का?
10-15 मिनिटं.
ओके, 15 मिनिटं लागतील. हे बघा, स्टार्टिंगला आपल्याला टेबलवर त्यांनी मिरगुड्या दिलेल्या आहेत आणि ग्रीन सलाड दिलेलं आहे. आणि आता आपली हंडी येते. हे बघा, आपली हंडी रेडी झालेली आहे, स्पेशल हंडी. कोथिंबीर टाकलेली आहे आपण. हे बघा, आता ती आपल्याला लपेटा बनवायचा आहे. ही अशी अंडी पातळ आहे मस्तपैकी. हा पाय, हा बघा लेग पीस जो आपला फेवरेट आहे. हे बघा, त्या अर्ध्याचा आपण लपेटा बनवून घेऊ सुक्का.
ही सुक्याची तयारी आहे. सेम तीच प्रोसिजर आपण करतोय. हे बघा, वाटण टाकलेलं आहे. एकदम सुक्का बनणार ना हे,
हा, एकदम सुका.
एकदम सुक्का बनणार. म्हणजे आपण त्याला लपेटा बोलतो. जाडं मीठ वापरलेलं आहे आपण अंदाजे. हा टाक. आणि आपण जे मसाले घेतलेले, घरगुती मसाला, लाल तिखट, धना पावडर आणि हळद. आता याच्यात आपल्याला चिकन काढायचं आहे. रस्सा घेतलेला आहे त्यातनं. बस एवढा बस झालं सुक्कं, म्हणजे घट्ट एकदम लटपट होईल ना.
हा हा.
हां, एक लेग पीस फक्त त्यात ठेवा. एक, हां, एक ह्याच्यात टाका.
रश्श्यामध्ये तो ना.
बस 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 झालं.
बस ना.
हो हो, बस झालं. आता हे एकदम आपल्याला सुक्कं करायचं. त्याला किती वेळ लागेल सुकायला?
झालं, आता रेडी झालं.
आणि आता हे सर्व होईल आपल्याला.
हा.
चला टेस्ट करू. हे बघा, आता मस्त लटपटीत चिकन आपल्या टेबलवर येईल आता. आणि हंडी, हे बघा, चिकन सुक्का आपला पहिलेला आलेला आहे. त्याच्यानंतर बाजूला हे बघा हंडी आलेली आहे. बघा, पातळ रस्सा एकदम मस्त. हा बघा, असं झणझणीत आहे. तर त्याचा जो सुगंध येतोय तो पहिलं तर खूप चांगला येतोय हंडीला. हे बघा, तर आपण स्टार्ट करूया खायला.
आणि हे बघा, ह्याच्यामध्ये हा बघा सुक्यामध्ये हे बघा लेग पीस किती मस्त आहे, खूप टेम्पटिंग आहे. खूप भूक लागली आहे कारण की एका वडापावर होतो आम्ही. तर आता चालू करूया खायला. तर आता आपण चालू करतोय. तर हा बघा पहिला चिकनचा पीस, त्याच्यावर मसाला टाकून घेऊ. ह्याच्यामधनं आपल्याला घ्यायचं आहे बघा. आणि त्यांनी स्पेशल इथे पत्रावळी दिलेली, तर ते जरा जास्त बरं वाटलं मला. आणि ह्या व्हिडिओमध्ये स्पेशल thanks सांगायचे आहेत मला की ज्या फॅननी मला हा dhaba सजेस्ट केला, 6 महिन्यापासून माझ्या मागे, मला वाटलं की त्यांचं नातेवाईक आहे. फॅन फिमेल आहे म्हणून नाव नाही सांगू शकत, पण thanks, खूप बरं वाटलं तुम्हाला याच्यासाठी हेल्प केल्याबद्दल. आणि तिने सजेस्ट केलेला dhaba आहे. मला असं वाटत होतं की त्यांचे नातेवाईक आहेत, पण त्यांचे नातेवाईक वगैरे काय नाहीत, तरी पण thanks, खूप बरं वाटलं मला. आता टेस्ट करूया आपण आणि मी तुम्हाला टेस्ट सांगतो कशी आहे. तर पहिलं तर चिकन सुक्का आहे, भाकरी एकदम नरम आहे, पीस एकदम सहज तुटला, चांगला शिजलेला आहे आणि टेस्ट युनिक टेस्ट आहे. ह्या अगोदर म्हणजे असं की फक्त स्पेशली हंडीच असं मी कुठेच नाही बघितलं. 7 ते 8 प्रकार मला घ्यावे लागतात आणि मी ते दाखवतो ती तिकडची व्हरायटी काय. मस्त झणझणीत आहे. तर जसं सांगितल्याप्रमाणे आपण असा रस्सा घेऊया. राईस बारीक आहे.
दिसायला किती चांगलं वाटतं बघा.